हा आहे व्ह्यू जो ऑसम आहे. हा पहिलाच पॅच आहे नवीन, पहिला म्हणजे पुढचा आहे. पण इथे तुम्ही मला दाखवतो पुन्हा एकदा खालून जिथून मी आलो तिथून तिथे पायऱ्या थोड्याशा नाहीच आहेत, अशाच आहेत, नसल्यातच आहेत, पकडायला मिळणार नाही. सो आपण प्रयत्न करूयात. काय? Thank you.
इथं पायऱ्या तुटल्यात ना काय काय.
हा ते असं आहे आणि ते असं आहे.
तुझे मेरी परवा नहीं है क्या?
पुढे सर काय जरा.
हे काय येतोय?
19 फेब्रुवारी ही तारीख त्या.
तर आता हा एक पॅच झालाय. नाही इथून नाही, नाही नाही इथून नाही ताई. हो दादा तुम्ही खाली आहात तरच आम्ही जाऊ शकतो खालती. तो पॅच होता ज्याच्यावरनं तुम्हाला खाली उतरायचं होतं.
तू पण एवढी घाबरते ना मला, शिट्टी वाजवून घाबरशील.
तुझे मेरी परवा नहीं है क्या?
पुढे सर काय जरा.
हे काय येतोय?
उगाचच कशी तरी स्माईल आली असेल. हा छान आली, छान आली, असू दे असू दे.
करत ते म्हणून आम्ही आलो. तुला बोललो, अरे बाबा नाव ते तुमचं चेंज करा किंवा माझं ते नाव चेंज करतो.
ओ मी किती मस्त ही दिलेलं ओ.
आम्ही आलो आता
पण यायचं नाही.
कुठल्या गडावरती? हो शिपूरकर किल्ल्याचं नाव काय गडाचं? गोरख गडावरती आलोय आता आपण. सगळे हसतायत. तर आपण असाच टाकायचा प्रयत्न करूयात.
केलं तुम्ही बघा. मस्त.
आणि गडाच्या माथ्यावरती एक मंदिर आहे, तर
माझ्या भावांना बायकांची
शंकराचं मंदिर आहे.
फोटोग्राफर बघ कशी येते.
तर अशा प्रकारे गोरखगडाचा हा व्ह्यू आहे. खूप छान व्ह्यू आहे गोरखगडाचा.
आणि मी असा फिरतोय गोरखगडावरती.
मी असा फिरतोय.
भटकंती मोहीम.
आणि बघा किती चांगला सकाळचा सूर्य, सूर्याचे किरण आहेत, अगदी अगदी भारी, लय भारी वाटतं ते. मित्रांनो, आता मंदिराजवळून आपण पुढे आलो तर असा खाली उतरायला असा रस्ता आहे आणि छान असा व्ह्यू आहे. आणि आपण खाली असं उतरत गेलो तर इथे असं खाली जर बघितलं आपण तर इथे तटबंदी बुरुज आहे. मला वाटतं तिथे दरवाजा आहेच नक्की 100%.
भावा, बसून बसून.
हो हो.
पावसाचा खूप रिस्क आहे.
पावसातून येऊच शकत नाही आपण इथून.
येऊ पण नाही.
हा, पावसातून येऊ पण नाही.
पाण्यात टाकाय.
पाण्याचं टाका आहे ना.
पायरी.
जर जमत असेल तरच या खालती.
हो.
हा.
ते लिहिलेली पायरी खाली होती. अरे.
मला असा फील झाला की व्हिडिओ काढला ना अजून ऑसम.
वरती काय थोडं.
बस. येतोय का व्हिडिओ मध्ये?
मर्यादे विरस्ते कसं आलं?
आणि गोरख गडाबद्दल सांगायचं गेलं तर कालीन केला म्हणजे सातवाहनकालीन आलं तर यायचा. मग त्यासाठी टेहाळणी केली जायची. मग त्यासाठी हे किल्ले, जसा की हा गोरखगड असेल नंतर.
19 फेब्रुवारी ही तारीख त्या
तर आता आपण निघणार आहोत इथून गोरखगडावरून. इथे कृपया करून कोणी माकडांना वगैरे खायला वगैरे टाकू नये, कारण त्यांची संख्या काहीच टायमामध्ये जास्त प्रमाणात होते. आणि जर कमीत कमी माणसं आले असली तर त्यांनी तर बिलकुल खायला टाकू नये. जर त्यांना जास्त खायला टाकलं आणि जर 4-5 जणच असतील तर माकडं इथे 50 जमा होतील आणि सगळ्यांना त्रास देतील. त्यामुळे जर 4-5 जण असतील तर माकडांना कोणी काही खायला टाकू नका, माकडांचा गाव जमा होतो. इथून खाली उतरायचं आहे. टडंग टडंग टडंग.
त्यांना बोला लेडीजला पुढे येऊ दे.
आता टेन्शन आहे.
आता आपल्याला खाली उतरायचं आहे.
तुम्ही यायचं काम करा गप शांतवाणी, घाई करू नका, हळूहळू, नाहीतर मागणं
हा, माहिती आहे मला. इथे नाही, इथे
मधी नाही गावकर दादा, पुढे जावा सगळ्यात.
तर आता आपण आपल्या स्पीडने उतरणार आहोत गोरखगड.
काय नाही, आम्ही त्याच्यासाठी दुसरी बाईक करू.
आणि गोरखगडाचा तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो.
अरे बाबा,
तो व्ह्यू आहे असा.
हा, अशी जात नाही ना.
आता आपल्याला इथून असंच खाली उतरायचं आहे आणि खाली काय नाही, मग डायरेक्ट खाली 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 खाली.
केलेत. कळलं का?
एवढे सात जन्म लिहिलेले आहेत ना त्यांच्या नशिबात पिडायची.
तर इथे पाय ठेवायला आपल्याला सावकाश पाय ठेवून जायचं आहे.
हो, मोबाईल आता बंद करा.
हो, करतो.
आता वानकड अवतलंय काय?
हा.
वानकड.
वानकट आवतलंय.
हा, वानकड अवतलंय.
हा असा एकदम सरळ आणि उभा रस्ता आहे. दादा, तुम्ही खाली उतरून दाखवा जरासा.
हो, दाखवतो.
तर आपल्याला असंच उतरायचं आहे इथून.
सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी है.
आणि
है की नाही गावकर दादा? हा?
काय?
अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है.
या असंच काढा खालती.
बर, चला.
बर.
जाऊया आपण.
शेट. तर खूपच डेंजर पॅच आहे आणि आता मोबाईल मला ठेवायला लागणार आहे खालती.
मोबाईल खाली जातो पुढे.
तर आपण आता उतरत आहात. दादांनी आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेत, पण ते आपल्याला जमत नाहीत, त्यामुळे आपण आपल्या हिशोबाने आणि हा खालती असा अगदी
आरामात आरामात.
हरिहरला एक पॅच असंच आहे.
भयानक पॅच आहे. दादा, तुम्ही तिकडेच थांबा, कारण आपली फाटून हातामध्ये येणार आहे थोड्याच वेळामध्ये. जसे जसे खाली उतरणार तसे तसे. दादा, दादा, तिकडेच तिकडेच, दादा, तिकडेच थांबा. तर
बघ ना खाली.
आपण बऱ्यापैकी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, जे चुकीचं आहे.
इथं इथं पाय
आणि आता आपल्याला कॅमेरा खालती जायला लागणार आहे.
नको.
तर आता हा एक पॅच झाला आहे आणि आता अजून एक पॅच आहे.
उलट. उलट उलट उतरा.
तो पण भयानक आहे.
उलट.
आता नाही जमणार तो तसं उलट उतरायला.
अरे, उभाच तुम्ही खाली.
तर हा एक अवघड पॅच होता जिथून शिपूरकर ताई खाली उतरते. हां, कारण इथून असं डायरेक्ट खाली काहीच नाही.
येऊ का तिथं?
ताई.
नाही नाही, या आता खाली या, या खाली टाका ना पाय. हा, या एक.
वरती पण अगदी असंच आहे आणि इथून असा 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 असा
टाका.
टेन्शन आलं, तू हात काढ ना.
डायरेक्ट खाली. तर आता आपल्याला इथून खाली जायचं आहे.
इथं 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 इथं.
आता आपण वरून खाली आलो.
आता आपण ह्या पॅचवरून सावकाश जाऊच शकतो.
कोणता पण ठेवा.
म्हणजे हा एवढा काय अवघड पॅच नाही आहे, कारण इथे सीड्या प्रॉपर आहेत आणि थोडंसं खाली गेल्यावरती आपली पुन्हा फाटणार आहे.
हा ठेवा ठेवा तिथं.
तर आपण दादालाच खाली पाठवू,
इथं पकडा ना असं. तो तो हात
कारण आपल्याकडे दोर वगैरे नाही आहे
नाही होणार मला.
पाय सोडा खाली, पाय सोडा ना.
आणि दोर नाही म्हणजे त्याच्यामुळे कसं इथून हा पॅच गेला ना का थोडीशी भीती वाटते, कारण इथून खाली उतरायला पायऱ्या खूप कमी आहेत आणि त्यामुळे आपण इथे उभे राहणार आहोत थोडा वेळ.
हा पाय सोडा, पाय सोडा.
आपण इथेच उभे राहणार थोडा वेळ, कारण थोडं भयानकच आहे, त्यामुळे विषयच नाही, आपल्याला इथे उभं राहिल्याशिवाय पर्यायच नाही.
बसू दे.
आता हा जो दादा आहे तो दादा खाली उतरणार आणि त्याच्यानंतर आपण खाली उतरणार. दादा या ना. होय दादा,
हळू हळू.
ए इकडे हाय करा, उतरताना इकडे हाय करा.
तुम्ही असं होतं ना.
नाही इथून नाही, नाही नाही इथून नाही ताई.
मी जाऊ खाली.
हो दादा तुम्ही खाली या तरच आम्ही जाऊ शकतो खाली.
आणि आता आम्ही व्हिडिओ काढू शकतो. आणि आता हा थोडासा खालचा पॅच आहे. तर हा पॅच संपला की ऑलमोस्ट आमचं उतरण संपले असं समजू नका, थोडीशी बाकीच आहे बट.
म्हणजे असं मला त्या दिवशी कलावंतीण झाला, 2 संडे गॅप पडला आणि मग ना खूप म्हणजे त्रास झाला.
तर तुम्ही बघताच आहे माझे पाय कसे मला ठेवायला लागतात.
की मग जरा
जर पाय सटकला तर मी खाली पडू शकतो.
आता तुम्ही बघा, इथं पाय ठेवून, इथं हेल्प घेऊन.
ती ताई सांगते, ताई सांग परत कुठे हेल्प घ्यायला लागेल?
पहिला तर काय करा ना, इथे हात टाका, तो वाला हात.
हां हां हां
ठीक आहे, इथं हात फुल टाईट ठेवा.
हा, आणि इथे एक पाय ठेवून, तिथे एक पाय ठेवून मग खाली.
हां
हा, इथं पाय ठेवा, इथं पाय ठेवा, होल्ड करून मग इथे टाका.
हां, ओके.
ट्राय करा व्हेरी केअरफुली, नाही होत तर आपण दुसरं ट्राय करू.
ताई मस्त बसत बसत जायचं खालती.
हा टाकू ना?
उलट
म्हणजे
तर आता जो आपण पॅच केला तो हा होता.
उलट हा, आता तर ह्यावर पाय टाका.
<laughs> सगळं भयानकच आहे, जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही.
केअरफुल पकडा, लॉक आहे ना?
हो.
आणि आता आपण जरा व्हिडिओ स्टॉप करतोय कारण आता आपण खाली उतरणार आहोत.
गुड गुड.
आता आपण खाली पोहोचणार आहोत, त्यामुळे आता आपण व्हिडिओ स्टॉप करूया.
मला हात द्यायचा तर द्या.
नाही नाही, आहे कॅप आहे ना तिथे पकडायला.
बाय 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 बाय. आता हा आपण पॅच खाली उतरलो आणि खाली उतरल्याच्या नंतर आपल्याला परत इथे एक छोटीशी सीडी आहे, तर त्या सीडीने आपल्याला खाली उतरायचं आहे. तर दन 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 खाली उतरायचं. तिथे आता आपण हे केलं ते तिथे होतं, तुम्हाला झूम करून दाखवतो. आपण तिथून वरून आलो आहे असं आहे. नंतर आपल्याला ही सीडी उतरायची परत. ही सीडी झाली की आपण ऑलमोस्ट गोरखगड उतरलो.
एवढं हार्ड गॅप जास्त आहे ग.
तर तिकडे वरती आहे. काढले काढले व्हिडिओच काढतोय तुमचा, तुम्ही या. तर हा डोंगर असा होता अगदी, हा स्टार्ट केलेला आहे आणि असं वरनं खाली यायचं आहे, कारण तिथून जर सटकलं तर डायरेक्ट खाली. आणि हे तर काहीच नाही, ह्याच्यावरती जे पॅच आहेत ते भयानकच आहेत, त्यामुळे वरचा डोंगर सांभाळून चढा. उतरलो आणि उतरताना खालती एक पाण्याचं टाकं आहे, तर पाण्याच्या टाक्यात पाणी चांगलं आहे. तर वेळ आलीच पाणी नसेल तर ते पाणी गरम करून पिऊ शकता. त्याच्या बाजूला आणखीन एक टाकं आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही. त्याच्या बाजूला परत टाकं आहे, त्याच्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे. तर ही टाकी कदाचित एकाच लेवलला भरलेली असतील. हो, तुम्हाला ह्या टाक्यात असं मस्त. आणि आता आपण पुढे जाऊया चालत चालत. वरून दगडा पडला त्यांच्या डोक्यामध्ये, आता जे येत होते ना त्यांच्या डोक्यात दगडा पडला वरून.
असं डोकं पकडत पकडत गेले, डोकं पकडत गेले.
म्हणजे ते जाड होते का पातळ?
ते आपल्यासोबत होते.
ते.
तेच आले होते, ते आता येतील बघ, तुला सांगतील.
ए संजय दादा.
तर वरनं दगडा पडला आणि कदाचित माकडं चालत असतील आणि दगडा पडला असतील, असा विषय झाला असेल. आणि इथे एक पाण्याचं टाकं आहे. हे एक टाकं आहे, झूम करून बघतो. ते पाण्याचं टाकं झालं की इथे आणखीन थोडंसं कोरीव काम केलेलं आहे, त्याच्यासाठी इथून पायऱ्या पण केल्या तशा. आणि इथे एक छोटंसं कोरीव काम आहे, तर आपण ते पण जाऊन बघूयात. साधारणतः ह्या कोरीव कामासाठी पण इथे असं काहीतरी केलेलं आहे. आणि काही कोरीव काम नाही फारसा, एक केव्स आहे, कदाचित मंदिरासाठी बांधलेला असावा. त्यानंतर असंच पुढे गेलं तर अजून एक पाण्याचं टाकं आहे, जे टाक्यामध्ये पाणी पडू नये त्यासाठी इथे असं असं जर बघितलं तर दरवाजा केला आहे चांगला मस्त. आणि असंच थोडंसं पुढे गेलं तर ह्या अशा छान गुफा आहेत. सकाळी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा काळोख होता. गुफांच्या बाहेर कदाचित हे जे छोटे छोटे चौकोन आहेत ते ह्याच्यासाठी असतील की तिथे खांब वगैरे ठेवण्यात येतील आणि सावली करण्यात येईल. आणि हा समोरचा भाग असा आहे, पायऱ्या खूप छान बांधलेल्या आहेत. आणि इथे पण टाकी आहेत छोटी छोटी, एका टाक्यात पाणी देखील आहे, या टाक्यात पण पाणी आहे, इथून पण दरवाजा आहे आणि ही गुफा आहे अशी. तर आपण ह्या दरवाजाने असं वरती जाऊयात जरा. आणि गुफेमध्ये गेल्यावरती फार काही नाही आहे. ते गोरक्षनाथाचं आणि दत्तगुरूंचं खूप छान अशी मूर्ती साकारण्यात आली आहे, म्हणजेच फोटो. गणपती बाप्पा आहे तिथे, देवीचा एक आहे, शिव. इथे कुत्रा पडला आहे, कुत्रा जखमी आहे, पण नादाला लागू नये त्यामुळे. आणि अशा प्रकारे आपण ह्या गुफेतून बाहेर निघालो. ह्या गुफेतून बाहेर निघालो की समोर असा व्ह्यू आहे, खूप छान व्ह्यू आहे. कसा वाटला हा गोरखगड? मला तर चांगला वाटला, तुम्ही पण या. आणि आपण असे खाली उतरलो तर समोरच्या बाजूलाच इथे खालती पाण्याची टाकी आहेत आणि तर आत पाणी आहे आणि तिकडे एक टाका आहे.
गडावरती ठेवले की चोरीला जातात.
तर ही मंकी गँग येते इकडे आणि मंकी गँग तुमच्यासोबत काहीही करण्याची शक्यता आहे. तर मंकी गँग आवाज पण करते, तर न घाबरता त्यांच्यासोबत काहीच असं हालचाल नाही करायचं. गपचूप आपल्या जागेवरती उभं राहायचं, गपचूप आपल्या एकाच जागेवरती उभं राहायचं आणि मंकी गँगची टेर नाही खेचायची.
मंकी गँगसोबत बिलकुल हसी मजाक नाही. मंकी गँग खूप ते आक्रमण देखील करू शकते. आवाज काढून ते त्यांचा राग व्यक्त करतायत. तर आपण असं वरती आलो इथे. पुढे एक आहे पॅच, तो दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने.
तो बॅच आपण नको करायला.
तर मंडळी, इथे पण मंदिराच्या पुढे आलो तर इथे पण टाका आहे. टाक्यामध्ये मोठमोठ्या दगडं आहेत. आणि आता आपण तो पॅच
कुठं रोप लावायला?
जो
मग जायचं.
हा, उतरायला
आपल्याला इथून खाली उतरायचं आहे आणि आपण इथून खाली उतरलो की आपला गोरखगडच्या पायथ्याशी आपण पोहोचतोय.
एकदा असं क्राऊड आला ना की
तर अशा प्रकारे गोरखगड खाली उतरताना होता, ह्या पायऱ्या होता आणि
कुठल्या मंदिरात? कुठल्या मंदिरात?
अशी करतात माहितीये का,
कुठल्या मंदिरात?
इथे काहीतरी
ते खाली
तिथं तुम्हाला हे आतमध्ये झालं, बसू शकता तुम्ही इथं.
खोदकाम चालू होतं जे राहून गेलं. काय
साईडला
आणि आता बाहेर
माहित.
बसू शकतो ना.
आहे ते चेअर बसायला.
हा.
खाली उतरल्यावरती जे तुम्हाला दाखवलं आता, हा गोरखगडचा डोंगर आहे.
हीच घाबरवतात अर्धी आणि आपण घाबरतोय म्हणून मी पळते.
या डोंगरावरती एक मंदिर आहे जे दाखवलं वरती. आणि ह्या डोंगरावर आपण आता उलट्या बाजूने खाली उतरलो.
आरामात जाऊ.
आणि तुम्हाला आता मी मंकी गँग दाखवतो पुन्हा एकदा. चुकून पण ह्या लोकांशी पंगा घ्यायचा नाही, चुकून पण ह्यांना खायला टाकायचं नाही. तुम्ही जर खायला टाकला तर तेवढा मात्राने ते जास्त प्रमाणामध्ये, हे बघा अजून वरतून येताच आहेत.
आज आहे ना, आम्ही इथं पावसामध्ये बिना सेफ्टीच उतरलो आणि चढलो होतो इथं.
ते नाही रे, तिथं मी पण
पाठीमागून ती गँग चालूच आहे. ह्यांना थोडं पण आपण त्रास दिला तर ते तुम्हाला सोडणार नाहीत. दोघे तिघे असतील तर त्यांच्याशी पंगा घेऊच नाही.
आम्ही चंदेरी बिना
तर आता आपल्याला
इथून इथून आहे.
असं सरळ ह्या रस्त्याने खाली उतरायचं आहे. आता रस्ता,
येताना काय
तेच मी पण तेच करणार होते.
तर इथे खाली उतरताना पुन्हा एक पाण्याचा टाका आहे ज्यात पाणी आहे.
आता का
तर गोरखगडाच्या पायथ्याचा शेवटचा टप्प्याजवळ आलो आपण.
कानाखाली मारतील तर मग फाटकन.
बस आता आपण ह्या टप्प्यावरून खाली उतरू आणि लवकरात लवकर गोरखगडाच्या पायथ्याशी पोचायचा प्रयत्न करू. हा काय टप्पा एवढा अवघड नाही आहे, पण धावत तर उतरू शकतच नाही ह्याला. तर आता शेवटचा पॅच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. तर हा रस्ता असा होता, तो दादावरून उतरतोय, ज्या रस्त्यावर असा होता आणि तो कसा होता तो पुन्हा एकदा दाखवतो. हा रस्ता असा होता आणि तो असा होता. कसा वाटला रस्ता? समोर हा असा भयानक घनदाट जंगलाचा व्ह्यू. आणि हा आपण जिथे रोप बांधला होता त्या रोपजवळ पुन्हा पोचलोय आपण.
नाही घेऊन येणार आहे खाली यार.
Please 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 please.
कशाला पण हो? हो बघा, म्हणून म्हणत होते कशाला.
मस्ती आहे मस्ती.
आता थरथरेल जास्त पाय.
हा शेवटचा पॅच आणि ह्या पॅचवरती हे सुरुंग लावून ह्या पायऱ्या उडवून टाकलेल्या आहेत, कारण
पकडू का?
हा, त्याला थोडी मदत करतो ना.
झालं होतं.
धरू का मित्र ते?
नाही, झालं या.
एक हात सोड रे, ते ठेव हात.
तर आता आपण खाली उतरलो आणि खाली उतरल्यावरती या बाजूला इथे दरवाजा आहे खाली उतरायला आणि त्या बाजूला आहे पाण्याचं टाकं, जे आता आपण पाहणार आहोत. तर इकडे बऱ्यापैकी गँग आलेली आहे वरती, ज्यांनी खाल्लेलं आहे. तर हे ते टाक आहे पाण्याचं, मोठं आहे. असं गडावरती बरंच बांधकाम असेल, बरीच माणसं राहत असतील म्हणून पाण्याचं एवढं नियोजन केलेलं आहे. तर आपण यांच्याशी पंगा न घेता आपण पुन्हा आपल्या मार्गाने मागे होऊयात. आणि हे आहे गडाचं द्वार. तर ह्या गडाच्या द्वारावरून आपल्याला मागे जायचं आहे. तुम्हाला ॲक्च्युअल पॅच दाखवतो मी काय आहे. तिथून मी खाली उतरलो तो हाच पॅच होता. दिलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळामध्ये. हे बाय, इकडे याच्यावरती पाय ठेवायला पाहिजे होता. तो पॅच होता ज्याच्यावरनं तुम्हाला खाली उतरायचं होतं. आता मी खाली उतरलो. तो पॅच उतरला, इथे छोटीशी गुफा आणि इथून आपल्याला हा आहे खाली जायचा रस्ता. यो आला नी खाली. तर आता दादा
मीच तर नव्हता. मी सोडणार
आता
दादा पकड ना, दादा पकड ना एकदा.
कुठे पकडायचं?
ये दादा, दादा खाली घेऊन जरा.
चालू आहे ना?
तर हा किल्ल्याचा, हो चालू आहे, हा किल्ल्याचा दरवाजा आहे ज्यातून आपण आरामात खाली उतरलो.
मी येते हळूहळू, चला मागे. सगळ्यांचं बघितलं की तुम्हाला पण
बस तो व्हिडिओ काढायचा आपल्याला माहिती आहे कोणता तो व्हिडिओ काढायचा.
काय नाही तर झालं ना आपलं. तो झालं. हा, तिथेच रोप लावलेली ना आपण. आणि खाली.
आता आपण ज्या दरवाजातून उतरलो हा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजातून उतरल्याच्या नंतर
एकाच दिवसात आम्ही केलंय.
आपल्याला आता असं खाली उतरायचं आहे.
हा.
तर खाली उतरूया पटपट पटपट.
त्याच्यानंतर खाली उतरल्यानंतर प्रबळगड झाला. प्रबळगडचे असे रस्ते माणूस कुठून बाहेर निघतो ना ते समजत नाही.
चला तर मजा येईल आता. हे खाली उतरलो की झाला हा किल्ला ऑलमोस्ट. त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आपण पोहोचलो. तर आता आपण हा दरवाजा आहे आणि हा एवढा पायच खाली उतरलो की आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचतो. तर अशा प्रकारे छान होते व्हिडिओज बनवले होते. आवडलेच असतील आपले व्हिडिओ. थोडासा हा पॅच अवघडच आहे, इथे फाटले तुटले, आता पाय घसरला असता आणि मी जर पडलो तर माझ्यासोबत खालती आहेत माझं ते पण पडतील.
पाणी आहे ना?
नाही, बॉटल एखादी.
आणि इथून असं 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 इथून खाली उतरायचं आणि इथे खालती मंदिर आहे आणि इथून काहीतरी टाकं दिसतंय. तर आपण टाक्याचं तिथे एक्झॅक्ट काय आहे ॲक्च्युली ते जाऊन आपण बघायचा प्रयत्न करूयात. जर तिथे पाणी असेल तर इथे पाणी असेल तर जाऊन बघितलं पाहिजे होतं. पण इथे एक गुफा आहे, इथे गुफा आहे अगदीच मंदिराच्या समोरच्या बाजूला. हे झाड दिसेल आणि त्या झाडाच्या बाजूने हा रस्ता गेलेला आहे, झाडाच्या बाजूनेच वरती. आणि ते तिथे वरती तुम्हाला दरवाजा दिसेल ऑरेंज कलरचा.